नमस्कार, मी उपेंद्र ढोके, mahindra tractor कंपनीमध्ये ॲज अ DS associate म्हणून काम करतो. आज आम्ही इथे कालपासून Sagroli KVK जे Krishi Vigyan Kendra आहे तिथे आमचा mahindra कंपनीतर्फे आणि रेनबो tractors या शोरूमतर्फे एक स्टॉल लावण्यात आलेला आहे. या ठिकाणी आम्ही आता हे जो ट्रॅक्टर बघतोय हा mahindra novo 605 DIPP म्हणून मॉडेल आहे. हे 60 HPचा ट्रॅक्टर आहे आणि आता याच्यामध्ये वैशिष्ट्य असे की याला CRD engine दिलेलं आहे. CRD इंजिनाचा फायदा एक होतो की पोल्युशन कंट्रोल करण्यासाठी सगळ्यात मेन फायदा होतो. जनरली आपण पाहिलं असेल की ट्रॅक्टर चालू करताना सायलेन्सरमधून धूर निघतो, ते याच्यामध्ये होत नाही. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये cooling system, multiple cooling system दिलेले आहेत. एक एअर कूल्ड होतं, दुसरं त्याला नाही इक्विव्हॅलंट तर आहेच, त्यानंतर त्याला जेट नोझल दिलेले आहेत पिस्टनच्या खाली. इंजन चालू झालं की ते कंटिन्युअसली ऑइल फेकत राहतात पिस्टनच्या भोवती. पिस्टन गरम झालं नाही म्हणजे सिलेंडर गरम झालं नाही तर ट्रॅक्टर हीटअप होत नाही, हे त्याच्यामध्ये दिलेलं आहे. त्यानंतर <clears throat> आता इकडे पलीकडे ब्रेक सिस्टीम पण हेवी दिलेली आहे. साधारणपणे उतरताना चढावामध्ये उतरत असलो आपण आणि मागं हेवी लोड असलं तर ट्रॅक्टर कंट्रोल होत नाही. त्यावेळी लोडिंग गिअर लोडिंग फर्स्टमध्ये टाकायचं आणि ॲक्सिलेटर झिरो करून टाकायचं, आपोआप कंट्रोल होतं. आणि ब्रेक सिस्टीम पण तशी दिलेली आहे. <clears throat> हे आणि याला 3 पॉवर मोड आहेत.
किती HP आहे?
आता ट्रॅक्टर इंडस्ट्रीमध्ये 3 पॉवर मोड असलेलं एकमेव ट्रॅक्टर आहे महिंद्रामध्ये. म्हणजे आता नॉर्मली काही कंपन्यांनी पॉवर मोड काढलेत पण 2च पॉवर मोड आहेत त्यांना. याच्यामध्ये बेनिफिट हे होते की ज्या HPची आपल्याला गरज आहे त्या HPमध्ये आपल्याला याला कन्व्हर्ट करून त्या HPचा उपयोग घेऊ शकतो. त्याच्या हिशोबाने त्याचं डिझेल पण युसेज होतो, म्हणजे डिझेल पण सेव्हिंग होईल. आता 60 HPचं ट्रॅक्टर जरी असलं, इथून तुम्हाला रिकामं कुठेतरी पलीकडे ट्रॅक्टर घेऊन जायचं आणि तिथे काम करायचं, तर 60 HP वापरून तिथे जाण्यात काही अर्थ नाही. मग याला तुम्ही पॉवर सेवर मोडला जर टाकलं डिझेल सेवरला तर हे 52 HPनी चालणार, त्याच्या हिशोबानेच डिझेल घेणार. नॉर्मल मोडला हे 56 HP चालते, त्याच्या हिशोबाने डिझेल घेणार. आणि पॉवर मोडला टाकलं तर ते 60 HP चालते, हे त्याला दिलेलं आहे.
आणखीन याच्यात फायदे काय?
याच्यामध्ये आता <clears throat> याला पिस्टन जे दिलेलं आहे आपलं, सॉरी, याचं इंजन जे दिलेलं आहे 3821 ccचे इंजन आहे. इंजन पण मोठं असल्यामुळे याचं बोर स्ट्रोक मोठा आहे, त्याच्यामुळे बॅकअप टॉर्क पण वाढतो. आणि सगळ्यात मेन वैशिष्ट्य कॅपॅसिटी म्हणतो आम्ही, महालिफ्ट हायड्रोलिक. नॉर्मली आत्ता आत्ता काही कंपन्यांमध्ये 2200 लिफ्टिंग कॅपॅसिटी दिलेली आहे बारपट्टीला, पण या ट्रॅक्टरला 2700 किलोची लिफ्टिंग कॅपॅसिटी आहे. 2700 kg. हां, एवढी लिफ्टिंग कॅपॅसिटी ट्रॅक्टर इंडस्ट्रीमध्ये दुसऱ्या कुठल्याही ट्रॅक्टरमध्ये नाही. ते आता नो सिरीजमध्ये देण्यात आलेली आहे. हे आपल्याला 50 HP कॅटेगरीमध्ये पण मिळेल आणि 60 HPमध्ये पण मिळेल. 60च्या पुढच्या सगळ्या याच्यामध्ये दिलेली आहे ते लिफ्टिंग कॅपॅसिटी. हे याचं मेन बेनिफिट आहे. मागचं आपण हे आता जे पाहतोय पूर्ण फाउंडेशन याचं हेच झालं, सगळं हेवी मटेरियल दिलेलं आहे. दोन्ही हातांना ॲडजस्टेबल
करता येत समजा.
हे दोन्ही हाताला ॲडजस्टेबल आहे, म्हणजे आपल्याला अवजार जोडताना जास्त त्रास होत नाही किंवा जास्त ट्रॅक्टर मागं पुढे घ्यायची गरज पडत नाही.
आतापर्यंत एकच होतं.
हा, आतापर्यंत एकच राहायचं, आता याला दोन्ही दिलेत.
समोर स्पेसिंग पण.
रूटचा रन जरी केला तरी काहीही अडचण येणार नाही.
म्हणजे 12 तास 14 तास जरी काम केलं तरी 18 तास ट्रॅक्टर चालू शकतो.
आहे.
18 तास.
क्लच पण एकदम सॉफ्ट दिलेला आहे की जेणेकरून पायावर लोड यायला नाही पाहिजे. ब्रेकिंग सिस्टीम पण तशीच दिलेली आहे आणि ॲक्च्युअल साईड शिफ्ट गिअर आहे याला आणि सिंक्रोमेश गिअर बॉक्स आहे. सिंक्रोमेश गिअर बॉक्स असल्यामुळे कसं गिअर टाकताना आवाज होत नाही आणि त्रास पण होत नाही, हे त्याचं मेन बेनिफिट. तर इथे PTOला पण एंगेज आणि डिसएंगेज दिलेला आहे. याच्यामध्ये टू व्हीलला CRPTO पण येतं, म्हणजे रिव्हर्स PTO पण करू शकतो आपण, सरळ पण करू शकतो. आणि ऑक्झिलरी वॉल पण त्याला दिलेला असते. आता याला कंपनी फिटेड डम्पिंग पाईप दिलेला आहे. हा ऑक्झिलरी वॉल टू व्हील ड्राईव्हला ऑक्झिलरी वॉल पण येतो, जो आपण पलटी नांगरासाठी वापरतो. टू व्हीलमध्ये आणि टू व्हीलमध्ये आपण कन्वर्ट करू शकतो. हे क्लिव्हर आहे, हँडब्रेक हातामध्ये दिलेला आहे.
फोर व्हील ड्राईव्ह.
हा, हातामध्येच रिव्हर्स आणि फॉरवर्ड आहे. आता याला डबल टॉप म्हणजे 5 गेअर आहेत, 5 गेअर आणि 3 स्पीड, हाय लो मीडियम, म्हणजे 15 गेअर झालेत. 5 हायमध्ये, 5 लो मध्ये, 5 मीडियममध्ये. 15 गेअरमध्येच आपण रिव्हर्स पण जाऊ शकतो. म्हणजे ज्या गेअरमध्ये गाडी आहे त्याच गेअरमध्ये आपण फक्त एक रिव्हर्स पण जाऊ शकतो त्याच्यामध्ये. हे एक बेनिफिट. आणि याला ॲडिशनल एक फीचर दिलं आहे, ते आहे क्रीपर गिअर. हे क्रीपर गिअर आहे, हाय लो मीडियम आणि क्रीपर. क्रीपर गिअर म्हणजे मिनिमम स्पीड असते ट्रॅक्टरची, तासाला 400 मीटर जाते ते. त्याचा वापर आपल्याला मल्चिंग पेपर आथरण्यासाठी आणि बनाना मल्चर म्हणून एक यंत्र येते, केळीचं उभं झाड पाडून त्याला बुगा करून जमिनीमध्ये मिक्स करून टाकते. त्या मल्चर त्याच्यासाठी हा क्रीपर गिअर वापरावा लागतो आपल्याला.
स्पेशल फीचर आहे.
हे स्पेशल फीचर. सर्व्हिसिंगला येतं ट्रॅक्टर, तेवढे 400 तास झाले की याचं सर्व्हिसिंगसाठी हे इंडिकेशन दाखवणार की आता सर्व्हिसिंग करावं लागणार आहे. याने इंडिकेशन दिल्यानंतरच आपल्याला सगळी कामं करायची तशी. हां, डिजिटल आहे.
सगळं डिजिटल.
आणि याच्यामध्ये डिजीसेन्स एक इनबिल्ट आहे. डिजीसेन्समध्ये म्हणजे फक्त GPS ट्रॅकिंगच नाही तर तुमच्या ट्रॅक्टरमध्ये डिझेल किती आहे याचं ट्रॅकिंग होईल तुमच्या मोबाईलवरती, आणि ॲट अ टाइम तुम्ही 3 मोबाईलवरती ते इन्स्टॉल करू शकता. दुसरं, तुमचं ट्रॅक्टरने आज किती क्षेत्रफळ कव्हर केलं, आपण जेवढं वापरलं ते कोणत्या कोणत्या रूटने गेलं आणि ते मागच्या 6 महिन्यापर्यंतचा डाटा आपण मोबाईलमध्ये चेक करू शकतो.
पण ते फ्री ऑफ कॉस्ट
चार्जेबल असतं, त्याचं 6 महिन्याचं एक रिचार्ज मारावं लागतं. सुरुवातीला कंपनीकडून येतं, नंतर आपल्याला रिचार्ज करावं लागतं.
इनबिल्ड आहे.
इनबिल्ट आहे ते, ते कंपनीने या ट्रॅक्टरमध्ये इनबिल्ट दिलेलं आहे. Yes.
Patil, Mahindra tractor, Rainbow tractor नांदेडचा प्रतिनिधी सेल्समॅन आहे. बिलोली तालुक्यासाठी किंवा नांदेड जिल्ह्यात कुठेही ट्रॅक्टरची घेण्याची काही अधिक माहिती पाहिजे असेल तर माझा नंबर नोट करावं, 9890670780. परत एकदा सांगतो, 9890670780.